बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत
मुखेड तालुक्यात अपक्ष उमेदवार बालाजी खतगावकर यांचा प्रचार जोमात. मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार बालाजी पाटील खतगावकर यांच्या प्रचार मोहिमेला गती मिळत आहे. मुखेड तालुक्यातील उमरदरी गावात सरपंच बालाजी चाफेकर यांच्या नेतृत्वाखाली डोअर टू डोअर प्रचार आणि पोलचीट वाटप करण्यात आले. या प्रचार मोहिमेत माजी सरपंच बनसोडे शंकरराव, लक्ष्मण कोरनोळे, सूर्यकांत जिलेवार, रवी रोडगे, संजय गायकवाड, माधव जंगले यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते. गावागावांमध्ये नागरिकांशी थेट संवाद साधून उमेदवारांचे विचार मांडण्यावर भर देण्यात येत आहे. यामुळे गावांमध्ये निवडणूक प्रचाराला उधाण आले असून मतदारांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग दाखवला आहे. बालाजी खतगावकर यांच्या या प्रचार मोहिमेने मतदारांमध्ये उत्सुकता निर्माण केली असून निवडणुकीच्या रंगतदार शर्यतीकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. ताज्या अपडेट्ससाठी आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
हम तुम्हारे साथ हैं.
हमारा नेता कैसा हो?
बालाजी पाटील कैसा हो?
परिवर्तन अटळ आहे.
परिवर्तन अटळ आहे.
बालाजी पाटील फिक्स आमदार होणार आहेत.
आमदार.
मुखेड तालुक्यातील उमरदरी ह्या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि जनतेचा कौल कोणाच्या पाठीशी आहे हे आम्ही या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि NCNच्या संपूर्ण प्रेक्षकांना ही बातमी दाखवणार आहोत. आपण पाहू शकता, विधानसभेची निवडणूक मुखेड कंधार या ठिकाणी होत आहे आणि मुखेड या ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्वे करत आहोत आणि त्या सर्वेमध्ये आज उमरदरी या गावामध्ये आलेले आहोत. आज आमच्यासोबत एक महिला उपस्थित आहेत. जाणून घ्या की या ठिकाणचा उमेदवार कोणता आवडतो त्यांना. ताई, आपलं नाव?
अंबिका बालाजी हादवे.
बरं, आपल्याला या ठिकाणी कोणता उमेदवार आवडते आपल्याला? आपण कोणाला पाठिंबा देणार आहोत, कोणाला मतदान करणार?
बालाजी खतगावकर यांना मी मत देणार.
बालाजी पाटील खतगाव.
हो.
असं का वाटतं की आपल्याला बालाजी पाटील खतगावकर यांना मतदान करावं?
आतापर्यंत सगळ्यांना देऊन बघितलं, पण आता ह्यांना पण देऊन बघायचं, त्यांनी समोर काय करते काय नाही ते सगळ्यांचा विचार बघून आणखीन ह्यांना बघायचं आता.
आपलं
समोर आता काय करते काय नाही, तरी पण त्यांचा अनुभव भरपूर आहे. आता बघू, आम्ही तर त्यांनाच देणार आहोत मत.
आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता बालाजी पाटील आहेत, जे उमरदरीचे सरपंच आहेत आणि त्यांच्यासोबत दोन माजी सरपंच व खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे गावकरी त्यांना पाठिंबा देत त्यांच्यासोबत आहेत आणि ते डोअर टू डोअर प्रचार त्यांच्या उमरदरी या गावामध्ये करत आहेत. प्रत्येक घरापाशी, गल्लीमध्ये जाऊन जाऊन ते डोअर टू डोअर महिलांना या ठिकाणी शिलाई मशीनचा चिन्ह दाखवून संपूर्ण माहिती देत आहेत आणि आज आमच्यासोबत ते जोडले गेले आहेत आणि जाणून घ्या कशा पद्धतीने येणारी निवडणूक या ठिकाणी होणार आहे. पाटील, आपण काय सांगाल, आज आपण या ठिकाणी ज्या उमेदवाराचा प्रचार करत आहोत ते उमेदवाराला कशा पद्धतीने निवडून आणण्याचा प्रयत्न चालू आहे?
आम्ही मागच्या 2 महिन्यापासून साहेब बालाजी पाटील खतगावकरांसोबत मी काम करत आहे. पूर्ण कंधार आणि मुखेड दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही फिरून घरोघरी जाऊन डोर टू डोर प्रचार करत आहेत. कारण मागच्या 10 वर्षा 15 वर्षापासून आमचा मुखेड तालुका हा तसा परंपरागत डोंगराळ आहे. तर ज्या आमदाराला आम्ही निवडून दिलंय तर त्या आमदारांना आम्हाला डोंगराळ आणि जसं आहे तसं ठेवून ही काय सगळी परिस्थिती सगळी जशी आहे तशी राहिली, विकासाचं नाव नाही आणि स्वतःचा विकास करून घेतल्यामुळे बाकीचा जनतेचा अजिबात विकास झालेला नाही. म्हणून आम्ही हा नवीन चेहरा बालाजी पाटील खतगावकर यांना शिलाई मशीनवर प्रचंड बहुमतानं निवडून देऊन मुखेड कंधार विधानसभेचा विकासाचा गावाचा तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी बालाजी पाटील खतगावकर यांना बहुमतानं निवडून देत आहोत.
मुखेड तालुका आणि कंधार तालुक्यातील किती असे ग्रामपंचायत जे बालाजी पाटील खतगावकर यांना पाठिंबा देते, तुमच्यासारखे प्रतिनिधी किती आहेत?
आणि मुखेड आणि कंधार विधानसभेच्या मतदारसंघामध्ये 95% ग्रामपंचायती बालाजी पाटील खतगावकरांच्या सोबत आहेत आणि कमीत कमी बालाजी पाटील खतगावकर हे 50,000 मताधिक्यानं निवडून येतील हे आमचा पूर्ण विश्वास आहे.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी सरपंच साहेब होते उमरदरीकर बालाजी पाटील आणि ते असं म्हणतात की बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी 95% मुखेड आणि कंधार विधानसभेतील ग्रामपंचायती आणि सरपंचाचा पाठिंबा आहे आणि 50,000 लीडनं ते निवडून येतील असं त्यांनी या ठिकाणी शाश्वती दिलेली आहे. कॅमेरामॅन नुमाइंदेसोबत मी साग पटेल, NCN news TV.